आम्ही एक गोंड्यावरती नाव होता, नंतर दोन गोंड्यावरती केला तरी जोडणं आला. नंतर मग दोन गोंडे 10,000, चार बालदेवरती नाव ठेवला तरी जोडणं झाल्यामुळे आम्ही
नक्कीच एकाच दिवशी राहुल दादांशी बोलून पैरायचं वगैरे काय बोलाल?
होईल गाडीचं काय नाही, लवकरच गाडी ती पण दिसेल वरती पण. कारण म्हणजे पहिले राहुल दादा असेल, त्याच्यानंतर हेमंत शेठ फुलोरे असेल, त्याच्यानंतर चिखल्याचे विनोद शेठ गरकडे असतील, हे तीन माणसं असे आहेत ना पहिल्यापासून सल्ला देत आल्या. पण 2 वर्ष शून्यामध्येच होतो, कारण कोणी बैल देत नव्हता, तेव्हा राहुलदादांचंच सहकार्य होतं. छोटे याच महिन्यात तुम्हाला दिसेल, कारण आवर्जून बैल पलवायचा आहे मथुरमध्ये शर्तीसाठी. कारण शुभम असेल, गौरव असेल, गौरव होता, शुभम पण होता. कारण बिंजोरला पलतो, गटाला पलेल असं काय नाही, गटाला पण पलेल, पण आपण पहिले प्रयत्न शून्यापासून करायला पाहिजेत. ठीक आहे, आम्ही पहिल्यापासून बोलत आलेले आहोत, संयम शांतता हे अतिशय महत्वाचं आहे. कारण आता पण आम्हाला निराश नाही केलं, हरण्याचीच गाडी पळाली, मान भारत केसरी हरण्या, आणि चांगली गाडी पळाली.
हरण्यासोबत होता.
आमच्या बैलाची तुलना आमच्या गावात पण भरपूर आहे आणि चिंचोली गाव दोन्ही गावांचा आम्हाला खूप सपोर्ट असतो, म्हणून आज आम्ही इथपर्यंत आहे.
नक्की.
आहे. कारण महान भारत केसरीला जेव्हा हरण्या पळायला गेला तेव्हाच मी शेटला बोललो होतो की आज नंबर आपला आहे, कारण कडनी गाडी लागली तर हा मुंबईचा भिताड आहे. आज मुंबईमध्ये पळणारा एकमेव बैल असा का पहिले प्रथम म्हणजे मथुर, त्याच्यानंतर हा हरण्या, ही दोनच बैलीची उजवीची अशी ठाम बैल आहेत. त्याच्यानंतर आता वादल असेल, स्वप्न पण मुंबईचं होतं, पूर्ण मुंबईचं स्वप्न पूर्ण केलं त्याच पलवायची.
बरोबर.
कारण हेमंत शेठ असा आहे, दोस्ती दुनियेतला तो राजा माणूस आहे, दोस्तीसाठी तो काही पण करू शकतो. त्याच बैलांचं असतं, मोठ्या मोठ्या बैलांचं. आता राहुल दादा असतील, स्वप्न होतं पिस्टनचं का मथुरमध्ये पलावं, ते स्वप्न पूर्ण झालं, काही हरकत नाही. गाडी थोडी कमी म्हणजे गटालाच मार्क आला, पण ही दोन व्यक्ती मी असे बघितल्यात सर्वांना बैल आवर्जून देत असतात.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे अक्षय जवळ आणि अक्षयला कोण ओळखत नाही असं नाही आहे, कारण का आपण खूप वेळा त्यांच्याशी बोललो होतो आणि चिंचवलीचा छोटा लक्षा याने खूप जास्त नाव केलेलं आहे. तर अक्षय भाऊ नमस्कार तुम्हाला.
नमस्कार.
काय सांगाल आजच्या शर्यतीचं स्वरूप कसं होतं तुमच्या?
आजच्या शर्तीचं म्हणजे आता आम्ही बोनवलीला गाडी पलवली 3 तारखेला, तेव्हा तिथून बैल बैठी होता आणि त्याच्यानंतर बैल उसाटण्या पाठीसाठी आवर्जून ठेवला होता बैठी, आणि त्याच्यानंतर बैलाची नक्की बिक्की केली, थोडा आरामात ठेवला आणि बैल आरामात ठेवल्यानंतर चालवत ठेवला ना. आज उसाटणे मैदानाची आतुरता होती, त्या मैदानामध्ये आम्ही आलो आणि आल्या आल्या पहिले नाव दिलं दोन गोंड्यांवरती, 2 गोंडे 10,000, 4 बालद्यांवरती नाव होता, तर कोणाचं नाव नाही फिरल्यामुळे आम्ही फेरा मारला.
काय सांगाल आजच्या फेऱ्याचं स्वरूप? कारण का एक वेगवान म्हणजे वेगवान नाही, अति वेगवान गाडी पळाली. मी नेहमी सांगत असतो वाऱ्याच्या वेगावाने पळतो, पण आज जास्त जोर लावून पळत होता, काय खास कारण?
कारण बघा, बैलाला जेवढा आराम द्याल ना, तुम्हाला सांगितलेलं आहे मी, जेवढा बैलाला आराम द्याल तेवढा बैल पळतो. आणि आज ती या पाठीला बोलला तर बैल आवर्जून चांगलाच पळतो आणि 11 दिवस बैल बैठे असून पण बैल चालवत ठेवलेला. आणि आज असा झाला का बैल नाही जोड झाल्यामुळे आम्हाला फेरा टाकायचा होता, कारण 11 दिवस बैल बैठे असल्यामुळे फेरा टाकणं आवर्जून होता. त्याच्यानंतर गाडी चांगली पळेल, कारण बैल आज फुल फ्रेश होता. फ्रेश असल्यामुळे आज गाडी फेऱ्यासाठी काढली तेव्हाच बैल चांगलाच चालत होता, त्याच्यामुळे बघितलं तर गाडी चांगली पळाली आणि वादल पण चांगला पळाला.
हम्म.
त्या ही वादल आणि लक्षाची गाडी नेहमीच आता आम्ही 2-3 गाड्या झाल्या, चांगलीच गाडी पळते, जुलूम गाडी पळते.
दादा म्हणजे खूप साऱ्या आशा आहेत आता आपल्याला लक्षाकडनं. बिंजोडला तर नाव कमवतोय, पण एक असं येतं की एखाद्या म्हणजे घाटावरती कसं ज्या शर्यती होतात एक बैलाच्या पुढे टॅग लागून जातो.
घाटावरचं असं का आता घाटावरती दिसेलच तुम्हाला बोललेलंच आहे आम्ही. आता कसं नियोजन होतं ते आता बघू, कारण पहिले छोट्या मैदानाला पळायला लागेल. फेब्रुवारीच्या मैदानाला आम्ही मोठं मैदान आहे तिथं पळणार आहे. त्याच्या पहिले आपण बैल कधी पळवला नाही घाटावरती, त्याच्यामुळं कसं डायरेक्ट मोठ्या मैदानाला पळालं हे आपल्याला काहीच नाही.
बरोबर.
आपल्याला कसं आहे छोट्या मैदानाला पळालं गटपास केलं तरी बस होईल, कारण बैल आपला कधी पळाला नाही. तो बघू आता आपण नेऊ, कारण बिंजोरला तर आता फक्त आमच्या आज तर पूर्ण इच्छा पूर्ण केली, कारण पूर्ण दिवस बिंजोरला नाव होता. सर्वांची इच्छा होती का बिंजोरला नाव आज ठेवायचा आणि नेहमीच असतो तसं काही नाही, पण भरपूर जणांची इच्छा बी होती गाडी करायची, चान्स देत नाही. तर आज ओपन नाव होता, कोणाचाच नाव नाही भेटला.
नक्कीच दादा, आज सकाळपासून म्हणजे जेव्हापासून अड्डा चालू आहे ना सकाळपासून बिंजोडला नाव होता, आज जोड नाही होते. काय सांगाल, एक दहशत तर नाही बोलू शकत, पण एक त्या स्पीडने सर्व लोकांची मनं जे देखील जिंकलेत आणि नाव फिरवायला एक थोडीशी काजबीज होतात लोक. काय विषय?
बघा आता दहशत नाही बोलून जमणार, कारण कसं प्रत्येकाचाच बैल पळतो, कारण हा नंदी आहे, कधी कमी पळेल कधी जास्त पळेल सांगू शकत नाही.
बरोबर. हम्म.
कारण त्या बैलाला आपण दुखापत असली काय असली तर तो कधी कमी पळतो कधी जास्त पळतो. कारण आज असं आमची इच्छा पोरांची पूर्ण झाली का गाडी न जमली तरी पोरं खुश आहेत. कारण याचा अर्थ असा का गेल्या वर्षी बी आम्ही असं नाव ठेवलेलं तर आम्हाला जोर नव्हता आला. यावर्षी पण पूर्ण आता सीझन चालू झाली पण प्रत्येक नावाला जोड होत होता. पण आज आता आमच्या 5 गाड्या लगातार झाल्या आणि त्याच्यानंतर मथुरचा फेरा झाला आणि आज गाडी होईल अशी आशा होती, पण पूर्ण दिवस नाव होता. पहिले आम्ही एक गोंड्यावरती नाव होता, नंतर 2 गोंड्यावरती केला तरी जोड नाही आला. नंतर मग 2 गोंडे 10,000 4 बालद्यावरती नाव ठेवला तरी जोड न झाल्यामुळं आम्ही मग फेरा काढला. बंटीला सांगितलं आपण फेरा काढून घेऊ, कारण लवकरच फेरा काढलेला चांगला असतं, कारण लेट नेला आणि गाड्या जास्त असतात, मग त्याच्यामुळे सोडायला पण तकलीफ होतो.
बरोबर.
आणि आज आमचा सुट्टी मेकर पण नव्हता, केशव दलवी सावंतचा दादा तो नव्हता. तर त्याच्यानंतर सोडतो आमचा, त्याच्यानंतर राहुल कुंभारकरच सोडत असतो, कारण पहिल्यापासून ट्रेनिंग पण त्यांनीच केलेली आहे बैलाला.
हम्म.
स्वतः ड्रायव्हर पण तोच बसतो, आमचा कोण नसला ड्रायव्हर तर तो स्वतः तो बसतो.
दादा खरंच खूप चांगलं वाटेल, कारण का तुम्ही आज बिनजोडला पळत आहे, शून्यातून जग निर्माण केलं. मी नेहमी सांगत असतो, तुम्ही हा वासरू घेतला होता 31,000ला काहीतरी घेतलेला ना, 31,500 रुपयाला घेतला होता आणि आज तो लाखो रुपयाची शर्यती करतोय, खूप जास्त नाव करतोय.
31,500.
चिंचवली गावाचं पण नाव मोठं करतोय. आता बरीचशी जण म्हणजे असं मी कुठे गेलो म्हणजे घाटावरती पण एक उल्लेख झाला तुमचा, मला जस्ट बोलला की हा चिंचवलीचा छोटा लक्ष पण आलाय का, एक असं वाटलं की हा खरोखर आपलं लक्ष पण पळायला पाहिजे, कारण का एक लोकांना आशा लागली. आता बिनजोड बरीचशी लोक आहेत जी घाटावरची बिनजोडच्या शर्यतीमध्ये पण त्यांना खूप रस आहे आणि त्यांना पण बघायला आवडतात. तर इकडची बैल तिकडे जातात ना, तेव्हा त्यांना पण पल बघायचं असतं. तर सर्वांची इच्छा आहे की लवकरात लवकर लक्षाला म्हणजे लक्षाचं नियोजन करावं तुम्ही घाटावरती. घाटावरती म्हणजे आता असं होतं की बरीचशी लोकांची म्हणजे ओळख असते आणि तिकडे ठेवलं जातं बैल. तर आपला बैल इकडेच असतो आणि इकडेच नियोजन असतं. मग तिकडे नेल्याच्या नंतर नियोजनच वगैरे कसं ठरवलंय तुम्ही?
आता तिकडे नेल्यानंतर आमचा सोमनाथ जगदाले, पेटगाव, तोच झेंडापंच असतो, त्यांनीच बैल आम्हाला घेऊन दिलेला आहे. आणि तिथे गेला तर त्याच्याच घरी बैल जाईल, नाहीतर आमचे मित्र आहेत मागावचे विजू भोसले, त्यांच्याकडे गेल्या वर्षी होता, जेव्हा आम्ही गोरजवारीला गेलो होतो तेव्हा त्यांच्याकडे होता. कारण हे आमचे असे मित्र भरपूर आहेत आणि भरपूर फोन येतात वरून का बैल कधी तुम्ही वरती आणा, आता तुम्ही बिनजोर तर इकडे गाजवताच, पण वरती पण गटाला आणा, कसं पळतो कसं नाही बघा. तर ते आम्ही आवर्जून करू, कारण नेहमीच सांगित आल्यावर का बाईटमध्ये का आवर्जून आम्हाला बैल पळवायचा आहे, पण तो आता योग कधी येतो ते बघायला लागेल, कारण बंटी नियोजन करीत असतो सर्व गोष्टींचा. आता बघू, आता आम्ही बसू, त्याच्यानंतर आता या एंडिंगला जानेवारीच्या नाही तर मग फेब्रुवारीमध्येच बघायला भेटेल तुम्हाला गटाला.
नक्कीच. तर आता छोटे मोठे जर हे असले ना गटाच्या शर्यती म्हणजे आता वरती तर होतच असतात. तर एकदा राहुल दादांशी बोलून बघा काय काय विषय आहे की राहुल दादांची चांगले कॉन्टॅक्ट आहे. पहिला तुमचा झाला तर चांगला, कारण का ही गाडी एवढी पलते ना, आपण बघता आज मथुर आणि छोटा लक्ष्या फेऱ्या पण आपण काढलेल्या आहेत, खूप जास्त गाडी पलते. तर नक्कीच एखाद दिवशी राहुल दादांशी बोलून पैरायचं वगैरे काय बोलाल?
होईल, गाडीचं काय नाही, लवकरच गाडी ती पण दिसेल वरती पण. कारण राहुल दादा असा आहे का आम्हाला शून्यातून जो माणूस साथ देणारा तो एकमेव पहिले म्हणजे पहिले राहुल दादा असेल, त्याच्यानंतर हेमंत शेठ फुलोरे असेल, त्याच्यानंतर चिखल्याचे विनोद शेठ गरकडे असतील. हे तीन माणसं असे आहेत ना पहिल्यापासून सल्ला देत आल्या. पण 2 वर्ष आली आम्हाला, जेव्हा आम्ही शून्यामध्येच होतो, कारण कोणी बैल देत नव्हता, तेव्हा राहुलदादांचंच सहकार्य होतं.
हम्म.
छोट्या मथुरपासून सुरुवात झाली, बाजीमध्ये, किसनामध्ये, मथुरमध्ये सर्व इच्छा आमच्या जी मथुरमध्ये पळायची होती ती पण पूर्ण आली. आणि लवकरच तुम्हाला पण शर्तीसाठी पण दिसेल, याच महिन्यात तुम्हाला दिसेल, कारण आवर्जून बैल पळवायचा आहे मथुरमध्ये शर्तीसाठी. ते आम्ही बघू आता कसं काल काय येते, कसं योग येते ते, कारण गाडी जुळवायचा प्रयत्न चालले. कारण हल्लीच्या कंडिशनला मथुर पण चांगला बोलतोय आणि मथुरचा वेग तर तुम्हाला माहीतच आहे. त्याच्यानंतर आता आवर्जून आम्हाला इच्छा आहे का एक शर्यत मथुरमध्ये व्हावी, ही एकच इच्छा आहे आता. कारण शर्तीला बैल पळाला ना मथुरमध्ये, फक्त फेऱ्यालाच पळाले, फेऱ्याला चांगली गाडी पडले.
हम्म.
आता बघू आम्ही राहुल दादांना विचारून नियोजन करू आम्ही, कारण शुभम असेल, गौरव असेल, गौरव होता, शुभम पण होता, सर्वांना आम्ही भेटलो निघत, कारण ते बी बोलले फेरा करून जे, कारण गाडी जमली नाही तर नुसतं रात करून फायदा नाही. बघू आता वरती पण दिसेल. पहिले कसं आपण पहिले छोट्या मैदानाला पळायला लागेल, कारण मथुरचं कसं आहे, मथुर भरपूर क्रेज निर्माण झालेली आहे आणि आपला कसं आहे, आपण अजून पलवला नाही.
हम्म, बरोबर.
आपण फक्त छोट्या मैदानापासून मोठ्या मैदानापर्यंत सुरुवात करू, कारण डायरेक्ट मोठ्या मैदानात जाऊन फायदा नाही, कारण आपला बैल किती पळतो काय पळतो ते पण बघायला लागेल.
हम्म. बरोबर. हम्म.
कारण बिंजोरला पळतो गटाला पळेल असं काय नाही, गटाला पण पळेल, पण आपण पहिले प्रयत्न शून्यापासून करायला पाहिजेत. जर आपण डायरेक्ट वरून सुरुवात केली तर ते गलत होईल, कारण शून्यापासून सुरुवात केली तर ते अत्युत्तम होईल आमच्यासाठी.
बरोबर.
कारण आम्ही पहिल्यापासून बोलत आलेले आहोत, संयम शांतता हे अतिशय महत्त्वाचं आहे. कारण आम्ही कमी दिवसात बैल करतो, बरेच लोकांचे मेसेज असतात का तुम्ही बैल काढत नाही, तुम्ही 10 दिवसात काढता, 15 दिवसात काढता. पण तुम्हाला आज दिसलं असेल 3 तारखेला बैल पडला आणि आज 14 तारखेला बैल पडला, पण आज काय गती होती बैलाची.
नक्कीच दादा, नक्कीच तुम्ही सांगता शून्यापासून. तुम्हाला एक्सपिरियन्स आहे, तुम्ही अगोदरपासून तसंच केलेलं आहे. आता आपल्याला जर गटाला न्यायचं असलं तरी पण म्हणजे तिथे 1-2 फेरे काढावे लागतील, मग त्याचं नियोजन मला तरी वाटतं 2 ते 3 दिवस अगोदर तुम्हाला न्यावं लागेल. कारण का आपल्याला आपल्या नंदीला तो वातावरण सूट होतो का, कारण का इकडं आपला कसा जास्त ऊन असतो, तिकडे थोडंसं ढगाळ वातावरण असतं.
आता
मग अशा टायमाला नंदीचा स्पीड कसा आहे किंवा कसं काय हे संपूर्ण नियोजन करायला लागतं. तर माझं तर सजेशन असेल की जे काय असेल ना तर 2-3 दिवसा अगोदर तुम्ही संपूर्ण तयारी करावी.
आता कसं आहे माहिती आहे का, पहिले आपण आता शर्यत बघा, पूर्ण शर्यत जमत तर नाही, शर्यत जमली तरी शर्यत व्हायला 5 ते 6 वाजतात. आता सुरुवात अशी करायची आहे का पहिले 2 फेरे बैल पलवायला लागेल.
बरोबर.
शर्तीला नाही पण फेऱ्याला ज्या दिवशी शर्यत नसेल कुठल्या अड्ड्यामध्ये, आता उसटणा अड्डा असो, काकरोल अड्डा असो, बोनवली अड्डा असो, या अड्ड्यामध्ये आवर्जून दुसऱ्या दिवशी समजा शुक्रवारी शर्यती असल्या तर आपण न आणता रविवारी किंवा शनिवारी फेरा काढला, दोन दोन फेरे काढायला लागतील, कारण 3-3 वेळा पळायला लागतो, बरोबर आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर आता बैलाचा असा का वरती बैलाला 3 दिवस अगोदरच न्यायला लागेल, आम्हाला माहिती आहे, कारण बैल वरती गेल्यावरती काय खात नाही. कारण आम्ही गेलतो मागच्या वेळेला तेव्हा बैलाने 3 दिवस काही खाला नव्हता बोरजोवाडीला.
बरोबर. बोरजाईवाडी. बोरजाईवाडी.
पण असा विषय आला का बैलाने 3 दिवस न खाता पण आम्हाला निराश नाही केलं. हरण्याचीच गाडी पळाली, मान भारत केसरी हरण्या, आणि चांगली गाडी पळाली, जुलूम गाडी पळाली.
हरण्यासोबत होता.
आता ती पण गाडी लवकरच दिसेल, कारण एक छोट्या मैदानात झाला का नंतर हरण्यामध्ये पण वरती बैल दिसेल आवर्जून, असं काहीच नाही.
हम्म.
आता हेमंत दादा बी बोलले की गाडी पळू म्हणून, आता बघू काय काय योग यायला लागेल, काल बघू आता.
हम्म. तर दादा अंदाज घ्यायचा असेल ना गटाचा तर आपल्याकडे पण गटाच्या शर्यती होतात. I think 14 तारखेला काहीतरी नियोजन आहे भिवंडीमध्ये, तर तिथे पण आपण न्याल का?
लक्षाचं आता बघू आता पुढच्या पुढे, कारण आता जर पुढच्या 14 तारखेचं आता सांगू शकत ना आपण, कारण कसं काय असतो, बैल कधी बेमार असेल, कधी काय असेल, कधी बैलाची काय अडचण असेल तर सांगू शकत नाही.
हम्म.
पण आवर्जून 100% जाण्याचा प्रयत्न करू, कारण आपल्याकडे होते आनंद आहे, कारण कधी आपल्याकडे फेऱ्याच्या गाड्या होत नाही, पण पहिल्यांदा होतो त्याचा पण अभिमान आहे.
झाले नाही पहिल्यांदाच.
कारण जो मैदान चांगला असेल तर होणारच, कारण आपल्याकडे तेवढी मैदान आली नाही, सिटी एरिया झाली, भरपूर जागा कमी झाल्या.
हम्म.
त्याच्यानंतर हे बिंजोरचंच केलं होतं, आवर्जून पलाचा प्रयत्न करू आपण तिथे.
नक्कीच दादा. आता प्रश्न येतो म्हणजे आपल्याला इकडनं जर घाटावर जायचं असेल तर बरेचशा अडचणी येतात, म्हणजे एवढा वेळ 7 ते 8 तास टेम्पोला जावं लागतं, बैल उभा राहावं लागतं, त्याच्यानंतर तिथं हवामान सूट झाला पाहिजे. मग अशा वेळी प्रश्न येतो की म्हणजे पैसा पाणी, कारण का आपण बघायला गेलो तर शेतकऱ्याची पोरं, एवढं सर्व कसं मॅनेज करता तुम्ही? आज तुमच्या जोडीला एवढी सारी मित्रपरिवार आहे, एकट्याने जाऊन किंवा एकट्या बैलाने जाऊन होत नाही, काय सांगाल?
आता बघा पहिल्यापासून बघा हे क्षेत्र आहे, आनंद देणारं क्षेत्र आहे आणि काही गोष्टी चांगल्या आहेत आणि काही निराशा असली तरी बैलगाडी शर्यतीमध्ये आलो आपण, बैलगाडा क्षेत्रामध्ये इथं मैदानात आलो तर सर्व गोष्टी दूर होतात. आणि पैशाचं काही ना कोण मागं पुढं बघत नाही, किती खर्च होतो काय होतो तर आपण ते अंदाज पण लावत नाही.
हम्म.
आज पण गाडी नाही झाली काय टेन्शन नाही, परंतु वरती जायचं असाच का 3 दिवस अगोदरच जायला लागेल. आणि मागच्या वेळी पण आम्ही 52 जण होतो, महागावला आम्हाला दोन बंगले होते, विजू भोसले दिले होते, कारण तिथून आवर्जून तिथंच राहतो आम्ही जास्ती करून. तो आमचा मित्र आहे चांगला, त्याच्या इथंच असतो.
हम्म.
मात्र मागच्या वेळी पण 47 ते 52 पोरं होते आम्ही एकत्र, कारण छोटा लक्ष निघाला तर सर्व पोरं निघतात. कारण असं आहे, जर कोणाला सांगितलं नाही तर राग येतो, काय येतो. त्याच्यानंतर आम्ही सर्वांनाच घेऊन जातो, कारण बघा सर्वांची हौस आहे.
हम्म, बरोबर.
आज पण गाडी नव्हती जमली तरी भरपूर पूर्ण चिंचवली गाव होता, एक अभिमान आहे गावाला. तर आज कुठेतरी गावाचं नाव कुठेतरी पुढे चालले. कधी बिंजोरला नाव नव्हतं गावाचं, ते आज बिंजोरला राहून आज कोण जोरणा झाला, ही पण गावासाठी एक आनंदाची गोष्ट आहे. कारण एवढा मोठा नाव होता आणि त्या नावाला जोडणा झाला. आज गावकरी बोलवते काय हरकत नाही, कारण नाही जोड झाला तरी आपला लक्ष चांगला पळाला आज.
हम्म. मग दादा आता नक्कीच आपण बैलगाडा क्षेत्र हा पैसे कमवण्याचं साधन नाही. मग याच्या व्यतिरिक्त म्हणजे तुम्ही काय काय धंदा पाणी वगैरे करता, काय बिझनेस आहे तुमचा किंवा जॉब वगैरे?
आता मी तर जॉबलाच असतो आणि पप्पा आमचे, आमच्या घरी गाई आहेत, म्हशी आहेत. हेच आमचं आता छोटं धंदा, छोटं मोठं धंदा आता. आणि आपण तेवढं काही नाही का मोठीच गाडी खेळलो पाहिजे असं काहीच नाही.
दूध विक्री वगैरे.
आणि पूर्ण सहकार्य असतो, बंटीचा असतो, सर्व पोरं असतात, असं काहीच नाही. सर्व आपली जेवढी कॅपॅसिटी असेल आपण तेवढाच नाव देतो, कारण हा खेळ असा आहे पैशासाठी नाही तर मजेसाठी खेळला जातो.
हम्म. नादाटी.
आणि पैशाचं आलं तर सर्व पोरं पण करतात, आपण पण करतो. एकत्र होऊन काय करायचं ते. छोटा नाव असला तरी आम्हाला काय हरकत नाही, मोठा नाव असला तरी. पण आज इच्छा होती मोठा नाव द्यायची, ती आज पूर्ण झाली.
हम्म. तर ठीक आहे, थोडा वेळ भावाशी बोलता. तर भावा काय सांगशील आजच्या शर्यतीचं स्वरूप आणि आजचा अड्डा बघितला तर खूप जास्त भरला होता आणि त्याच्यात आपला बिनजोडला नाव सकाळपासून आणि त्याच्यानंतर पण जोड नाही झालं, आज काय सांगशील लक्षाबद्दल?
लक्षाचं बोलावं तेवढं कमीच आहे, कारण की त्यांनी आमच्यासाठी एवढं केलंय ना. आम्हाला जेव्हा जेव्हा म्हणजे मैदानात येतो आम्ही, आता असं येतो मैदानात त्याच्या मुळे येतो मैदानात,
बरोबर.
त्याच्याबद्दल सांगायचं तेवढं कमी आहे. आणि एक मी नियोजनाचं तुम्हाला सांगेल, मी आवर्जून नाव घेईल, विकास रुपेकर असतील एकाटपाड्याचे, DSP group असेल, परत आमचे टोंडऱ्याचे असतील चंदुदा जगदीश केनी, यांच्या मुलं माझं नाव झालेलं आहे. कारण की पहिले अगोदर आकाश रुपेकर एकाटपाडा त्यांचा बैल रुस्तम हा बैल माझ्या नावात पळत होता.
हम्म.
सलग 2 वर्षे तो बैल माझ्या नावात पळाला आणि त्या बैलांनी आम्हाला कुठेतरी नाव लौकिक केलं, म्हणजे माझं नाव स्वतःचं त्या बैलांनी नाव लौकिक केलं आणि आता आमचं लक्ष आमचं नाव करतं, आम्हाला खूप अभिमान आहे.
हम्म. नक्कीच दादा, आणखी लौकिक करेल अशी आशा करतो. आणि जेव्हा आपण लक्षाची खरेदी केली तेव्हा म्हणजे असा काल होता का की म्हणजे बघा सगळे आपण गरीब घराची पोरं आणि तेव्हा पण बऱ्याच वर्षा अगोदर तुम्ही घेतलेला आहे, मग तेव्हा ज्या शर्यती करायच्या होत्या तेव्हा म्हणजे काय काय प्रॉब्लेम्स यायचे तुम्हाला? कारण का एक तुम्ही यंग पोरं नक्कीच आपल्याला थोडेफार पैसे एकमेकाकडनं घेऊन किंवा गोळा करून पैसे मुला मुलांमध्ये कसे शर्यती करायचे तुम्ही त्यावेळी?
नाही, आम्हाला पैशाचा कधी प्रॉब्लेम आलाच नाही.
आम्ही तो छोटा होता तेव्हा त्याच्याप्रमाणे शर्यती खेळत होतो आम्ही.
ओके.
5,000 असेल, 10,000 असेल, असे शर्यती खेळायचो.
हम्म.
तो आज एक नंबरला बोलतोय. असं नाही, आम्हाला असं नाही वाटत का आमची प्रत्येक शर्यत लाखाच्या वर 2 लाखावर झाली पाहिजे. आम्हाला असं काहीच नाही.
हम्म.
आम्ही कोण आमच्याशी 25,000 पण खेळत असेल तरी पण आम्ही तयारी त्याशी खेळायला.
तर मित्रा, काय सांगशील आज तुमच्या जोडीला मी बघतो एक आपला छोटा लक्ष एकच बैल आहे तरी पण त्याच्या मागं 20-25 पोरं नेहमी असतात, नेहमी. म्हणजे बाकीचा सपोर्ट तर असतो पण एका बैलामागे एवढी लोक असतात, काय सांगशील?
सर्वप्रथम मी तुम्हाला एक सांगेल, कारण की आम्ही माझा बैल मी एक रुस्तम म्हणजे माझ्या नावात बैल पळत होता, पण तेव्हा एवढी पोरं नव्हती आमच्यासोबत.
हम्म.
पण आता घरच्यांचा पण एवढा सपोर्ट आहे आणि आमच्या गावकऱ्यांचा, म्हणजे हा बैल आता छोटा लक्ष आई गावदेवी प्रसन्न अनुराग गणेश भंडारी चिंचवली आणि सेवन स्टार ग्रुप सिद्धी करवले या दोन गावाच्या नावाने हा बैल पळतो. आणि आवर्जून आमच्या बैलाची तुलना आमच्या गावात पण भरपूर आहे आणि चिंचोली गाव दोन्ही गावांचा आम्हाला खूप सपोर्ट असतो, म्हणून आज आम्ही इथपर्यंत आहे.
तर अक्षय भाऊ, काय सांगशील की आपला जेव्हा जेव्हा महान भारत केसरीला देखील हरण्याने थार आणली, मुंबईमध्ये पहिल्यांदा थार आली, त्याच्यानंतर एक मानाचं मैदान पुसेगाव हिंद केसरी, म्हणजे 2000 नंदी गेले होते तिथे, 1000 गाड्या होत्या, 1000 गाड्यांमध्ये पहिला नंबर केला, काय सांगाल?
हरण्याचं बघा जेवढं बोलू तेवढं कमीच आहे, कारण महान भारत केसरीला जेव्हा हरण्या पलाला गेला तेव्हाच मी शेटला बोललो होतो का आज नंबर आपला आहे, कारण कडनी गाडी लागली तर हा मुंबईचा भिताड आहे. आज मुंबईमध्ये पळणारा एकमेव बैल असा का पहिले प्रथम म्हणजे मथुर, त्याच्यानंतर हा हरण्या, ही दोनच बैलीची उजवीची अशी ठाम बैल आहेत. त्याच्यानंतर आता वादल असेल ही बैल, आणि त्याच्यानंतर हरण्या तुम्ही कधी बी बघितलं असेल पब्लिकमध्ये, मुंबईमध्ये कधी पण पब्लिक असली तेवढी पब्लिक तुरून बैल पळत असतो.
हम्म.
त्याच्यानंतर कडने जर फायनलला बैल लागला तर शेट पण खुश होते, हेमंत शेट असतील. त्याच्यानंतर मी शेटला पण बोललो होतो का आज नंबरच आपला आहे, आणि नंबर झाल्यानंतर पहिला फोन मला होता का तुझ्या तोंडात साखर भरव, कारण चांगलं आणि आपल्या मुंबईमध्ये कधी थार नव्हती आली, हे स्वप्न पण मुंबईचं होतं, पूर्ण मुंबईचं स्वप्न पूर्ण केलं.
बरोबर.
त्याच्यानंतर आता हिंदकेसरी झाला, त्या मैदानाला पण आवर्जून शेटने बैल नेला. त्याच्यानंतर चांगली गाडी पळाली, पहिले खुल्ला गटपास केला आणि गरिबाचा बैल म्हणजे आपला असेल घरणिकेचा राजा. आज परिस्थिती तुम्ही बघित असाल, कारण असं नसतं का पैसेवालीचीच बैला पळतात, कारण गरिबाचा बैल जो ज्या बैलाची पल असेल त्या बैलाला आवर्जून बैल द्यावा.
बरोबर.
आणि पहिले म्हणजे राजाने सांगितलं होता शेटला का गाडी पलवायची, कारण हेमंत शेट असा आहे, दोस्ती दुनियेतला तो राजा माणूस आहे, दोस्तीसाठी तो काही पण करू शकतो. त्याच्यानंतर दोस्ती खातीर त्याने पहिली गाडी पलवली, 25 ते 27 तारखेला काहीतरी गाडी पलवली.
हम्म.
हिंदकेसरी मैदानासाठी तयारी चालू होती. त्या मैदानामध्ये एक नंबर केल्यानंतर, त्या मैदानात एक नंबर झाल्यानंतर त्यांची तयारी पुसेगाव मैदानासाठी सज्ज झाली आणि त्या मैदानात एक नंबर केला आणि एक गरीबाला पण चांगलं मान सन्मान भेटला. आणि त्यांचं स्वप्न होतं हिंदकेसरी व्हायचं, कोणाचं स्वप्न नसेल हिंदकेसरी व्हायचं, त्या मैदानात त्या गरीबाचं स्वप्न पूर्ण झालं.
बरोबर.
असंच पूर्ण होत राहो सर्वांचे स्वप्न, कारण ज्याचा बैल पळतो त्याला उजेडात आणण्याचं काम याच बैलांचं असतं, मोठ्या मोठ्या बैलांचं. आता राहुलदादा असतील, स्वप्न होतं पिस्टनचं का मथुरमध्ये पलावं, ते स्वप्न पूर्ण झालं. काही हरकत नाही, गाडी थोडी कमी म्हणजे गटालाच मार्क आला, पण चांगली गाडी पळाली. स्वप्न सर्वांचं पूर्ण करावे पाहिजेत, कारण राहुल दादा बी असा माणूस आहे का दोस्तीसाठी तो पण झटलेला माणूस आहे.
बरोबर.
सर्वजण बोलतात का गरीबाला बैल द्यावा, तर ही दोन व्यक्ती मी असे बघितल्यात सर्वांना बैल आवर्जून देत असतात.
नक्कीच. खूप चांगलं वाटलं. आता मामांशी जरा 2 मिनिटं बोल. तर मित्रांनो, मामा नेहमी आपण बघत असतो की लक्षासोबत ना खूप जास्त असतात आणि नेहमीच नियोजन वगैरे का करतात संपूर्ण, त्याची देखरेख असेल किंवा बाकीचं सगळं असेल, नेहमी मामा पुढे असतात. मामा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
अभिमन्यू भंडारी.
मामा कुठले तुम्ही?
चिंचोली.
चिंचोलीचेच. आणि काय सांगाल, आज लक्ष एवढं नाव करतोय आणि त्याच्यासोबत असणारी एवढी सगळी पोरं, म्हणजे आतला सगळी यंग पोरं आहेत ती या क्षेत्रामध्ये उतरलेत आणि खूप जास्त नाव करतात, काय बोलाल?
लक्ष्याचे लक्ष असं बैल आमचा का सर्वांची हौस पुरी करतो. आणि शर्यत असली ना तर पहिले आम्हाला कधी शर्यत असतो, कधी शर्यत लक्ष कधी निघतो,
म्हणजे उत्सुकता असते.
हौस असतं.
मामा काय सांगाल, आता आपण लक्ष बघतो म्हणजे बरीचशी लोक बैल आहेत ना ती प्रत्येक मैदानाला पळतात, पण आपलं असं लक्ष आहे की हप्त्यातनं एकदा किंवा दोनदा असं पळतो, काय सांगाल?
हां, आम्ही 8-10 दिवसांनी 11 दिवसांनी त्याला बैलाला करतो आराम दिवस मस्तपैकी. आणि जितका त्याला आराम देतो ना तितका तो पळवतो.
मामा गेल्या वर्षी आपण बैल बघितला, खूप बारीक वाटत होता. या वर्षी अशी काय त्याच्यावर मेहनत घेतली का आज आपला नंदी एवढा उंच मसल त्याची निघतली, म्हणजे एकदम पॉवरनी पळतो, स्पीड वाढला, काय सांगाल?
त्याची मेहनत म्हणजे लयच मेहनत आहे. अजय भंडारी, यो राहुल कुंभारकर, ही सर्व पोरं असतात त्या सातत त्याला फिरवायला बिरवायला त्याची लय मेहनत आहे.
मग काय म्हणजे या स्पीडसाठी तुम्ही काय चालवायला नेता का फेरं काढता?
हा, चालवायला नेतो त्याला, रनिंग करतो त्याला.
ओके. आणि मग पोवायला वगैरे काय नाही ना?
पोहायला वेळेला नाही नेत त्याला, नाही.
तरी पण एवढा स्पीड, म्हणजे बरीचशी लोक बोलतात की पोवायला न्यावंच लागतं, पण काय विषय असतो तो?
हा, काहीच नाही, असं काही तसं काही लोक सांगतात पवायला न्यायला पाहिजे, असं काहीच नाही. तर आम्ही पवायला त्याला नेतच नाही. पहिले नेलाच बारीक होता बा, त्याला थोडा अपघात झाला होता, तिथून त्याला आम्ही पवायला नाहीच केलं.
अक्षयदादांनी सांगितलं होतं की म्हणजे असा मरणाला टेकलेलं ऑलमोस्ट. तर मामा एवढं सगळं नाव करतोय, आज चिंचवली गाव देखील अशा मोठ्या मोठ्या शरीर क्षेत्रामध्ये एक वरती येत आहे, कसं वाटतंय तुम्हाला?
चिंचोली गावाचं चांगलं लक्ष आमचा आणि चिंचोलीचं नाव करतो आणि सर्व गावची पोरं येतात. शरद असले की पोरं सर्व येतात आणि विचारतात बैल न्यायचा का, शरद असले न्यायचा का, बरोबर येतात सर्व.
म्हणजे गावाला पण आपल्या या नंदीचा अभिमान आहे, बरोबर ना?
हा, अभिमान आहे.
मग आता एवढी सगळी गावाचा पण सपोर्ट आहे, मग घरच्यांचा कसा सपोर्ट असतो? बऱ्याचशा लोकांचा बघतो मी की घरच्यांचा सपोर्ट नसतो, म्हणजे बोलतात काय हा नाद बैलांच्या मागे असतो, हे असतो ते असतो, काय वाटतं तुम्हाला काय वाटतं?
नाही, आमच्या घरच्यांचा सर्वांचा सपोर्ट आहे.
बैल असले तर खूप बैल गेली मैदान अड्ड्यांमध्ये आणि मस्त फुल सपोर्ट.
मग मग आता फुल सपोर्ट असतं.
हा.
मग जेव्हा शर्यती असतात तेव्हा घरची काय करत असतात? टीव्हीला बघतात?
टीव्हीला लाईव्ह बघतात.
लाईव्ह बघतात. तर हा शेतकऱ्याचा नाद आहे ना, सर्वांना लागलेला आहे. घरची गोर म्हणजे घरची मंडळी असो, छोटी मुलं असो, सर्वांना लागलेले आहे. आणि हा शेतकऱ्याचा नाद आपण जोपासला देखील पाहिजे. मग खूप चांगलं वाटलं तुमच्याशी बोलून अक्षय भाऊ, खूप चांगलं वाटलं. नक्कीच असेच बोलत राहा आमच्याशी.
तुम्ही पण आमची मुलाखत घेतली त्याच्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद भाऊ.
कारण
धन्यवाद मामा.
धन्यवाद.
शून्यातून जो बैल वरती येतो तो दाखवायचं काम तुमचं असतं. आणि आवर्जून म्हणजे असं का पहिल्यापासून तुम्ही मुलाखत घेत आल्या सर्वजण, त्याच्यामुळे बैल उजेरात दिसतो. कारण आता मात्र सोशल मीडिया आपली खूप व्हायरल झालेली आहे. त्याच्यानंतर आता मागच्या वेळी पण मुलाखत घेतली आणि आता पण मुलाखत घेतली, त्याच्याबद्दल धन्यवाद. कारण जो बैल पळतो त्याची आवर्जून आणि ज्याचा गरिबाचाही बैल जो पळतो आणि जो उजेरात नाही त्यांना उजेरात आणायचं काम तुमचं आहे. कारण आज बघा, जर तुम्ही उजेरात आणलं, जेव्हा मुलाखत घेतली तेव्हा सर्व माहीत पडेल. त्याच्यानंतर जर त्याला मोठे मोठे पेरे तुमच्या माध्यमातून होले तर तुमचा पण एक चांगला सिंहाचा वाटा असेल. कारण दाखवायचं काम तुमचं आहे. शून्यातून जो बैल वरती येतो त्या बैलाचा, गरिबाचा असो किंवा श्रीमंताचा असो, कोणाचा का असो, जो पळतो त्याचं दाखवायचं काम तुमचं आहे. तुमच्यामुळं बैल उजेरात येईल, ते तुम्ही करत राहा. कारण प्रत्येकाची मुलाखत घेत राहा, प्रत्येकाला सोशल मीडियावर दिसलं पाहिजे, प्रत्येकाला चांगलं वाटतं का आपला बैल कुठेतरी काहीतरी करतो, ते तुमच्या मुलं माध्यमातून एक दिसतात. आज तुम्ही चांगलं काम करता. त्याच्यानंतर दुसरे पण असतील, Harnya 599, ते अजून भरपूर जणांची मला नावं ना माहीत, पण सर्व येतात. छोटा लक्ष सगळ्यांचा आवडीचाच आहे. आणि त्याच्यानंतर सर्व आमची पोरं यांचा पण हातभार असतो म्हणून आज पुढे झाले. त्याच्यानंतर आज आमचे हेमंत दादा शिदी करवले, ते काय आले नाही, त्यांच्या काम असतं. आणि बिंदास पाटील बुरदुल, हे भरपूर सर्वांचा पाठिंबा असतो. आणि आज त्याच्यामुळे बैल पुढे झाले. आणि सर्वांची तुम्ही पण मुलाखत घेत राहा आणि सर्वांचं बैल दाखवायचा प्रयत्न करा.
नक्कीच दादा.
जो शून्यात आहे ना, जो उजेरात नाही त्याचा उजेरात दाखवायचा प्रयत्न करा. फक्त प्रत्येकाची मुलाखत घेत राहा.
नक्कीच दादा. अड्ड्यात आल्यानंतर ना आम्ही बैल दाखवतो, थोडेसे दोन शब्द बोलतो पण त्यांच्याशी. बट असं काय असतं की बरीचशी लोक मोठ्या मोठ्या मुलाखती बघतात, त्याच्याविषयी नाही काय, बट याच्याने ना छोटी मोठी बैल देखील उजेडात येतात ना. आता गेल्याच्या नंतर ना खूप जण भेटतात की दादा तू आमचा व्हिडिओ घेतलेला, खूप चांगलं वाटलं. म्हणजे एक चांगले संबंध पण निर्माण होतात. आज तुमच्या कृपेने, लक्षाच्या कृपेने, आपल्या संपूर्ण महादेवाच्या नंदी आहेत ना त्यांच्या कृपेने आज आपल्या चॅनलवर 50,000 सबस्क्रायबर देखील कंप्लीट होत आहेत. तर लक्षाचे देखील धन्यवाद, तुमचे देखील धन्यवाद. कारण का तुमच्या जशा जशा मुलाखती घेतल्यात ना त्याच्यामधून पण आपल्या गावचे असो कुठले असो सबस्क्रायबर येतात आणि खूप चांगलं वाटतं की एखादा म्हणजे अड्ड्यामध्ये भेटलेला माणूस चांगला बोलतो आणि प्रशंसा करतो. तर खूप चांगलं वाटलं तुमच्याशी बोलून. नक्कीच असेच बोलत राहा आणि आपला महादेवाचा नंदी लक्ष खूप सारं नाव करेल तुमचं, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. बोला गणपती बाप्पा.
मोरया.
आता एक.